सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप ज्या सुरू झालेल्या आहे, तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये जे काही कोणते शेतकरी पात्र आहेत, यादी कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही अतिवृष्टीमुळे 1071 कोटी रुपयाची तर मदत इथं जाहीर केलेली आहे. तर यामध्ये 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर जे काही नुकसान भरपाई अतिवृष्टी व गारपिटीमुळे जे काही या जिल्ह्यात नुकसान झालेलं आहे, तर त्या जिल्ह्यांची सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आताच पाहणार आहे. तर यामध्ये अतिवृष्टी ग्रस्तांना आता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर. तर अमरावतीमध्ये जे काही 65 कोटी 31 लाख रुपये इथं मिळालेले आहेत. त्यानंतर अकोल्यामध्ये 144 कोटी 28 लाख, यवतमाळमध्ये 185 कोटी 10 लाख, त्यानंतर बुलढाणामध्ये 115 कोटी 40 लाख, वाशिममध्ये 47 लाख 14 लाख, त्याच्यानंतर जालनामध्ये 33 लाख 49 हजार, त्यानंतर परभणी 27 लाख 75 हजार, हिंगोली 14 कोटी 54 लाख, नांदेडमध्ये 420 कोटी 46 लाख, बीडमध्ये 9 लाख 44 हजार, त्याच्यानंतर लातूरमध्ये 2,92,000. तर असे जे काही इथं मदत जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जे काही नुकसान भरपाई व अतिवृष्टीमुळे छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, त्यानंतर सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, यवतमाळ, नांदेड, नागपूर, सोलापूर. तर असे एकूण जिल्ह्यांचा समावेश आहे. व तुम्हाला याची भरपाई मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर उर्वरित जे काही शेतकरी बाकी होते पीक विमा मिळणाऱ्याचे, तर ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर तुम्ही लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे PM किसान आणि नमोचे हप्तेसुद्धा वाटप सुरू झालेले आहेत. तर ते तुम्हाला जर मिळाले नसेल तर तुम्ही घरबसल्या कशाप्रकारे स्टेटस चेक करू शकता. जर तुम्हाला हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहे, तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे व तुम्ही त्या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता. त्यानंतर नुकसान भरपाईच्या नवीन यादी आलेल्या आहेत, तर त्या यादीमध्ये तुम्ही KYC केल्यानंतर 72 तासाच्या तुमच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. तर आजच चेक करा त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही. तर ते कशाप्रकारे चेक करायचं यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मी कालच अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. Thank you.